Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, लग्न सराईचे दिवस सुरू झाले आहे. त्यात असा प्रश्न पडतो की लग्नामध्ये कोणती साडी घ्यावी आणि कशी घ्यावी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 8 प्रकारच्या ट्रेंडी आणि लेटेस्ट डिझाईनच्या साड्या, ज्या साड्या तुम्ही वेडिंग फंक्शनसाठी निवडू शकता. पहिली साडी आहे ऑर्गेन्झा साडी. सध्या ऑर्गेन्झा साडी खूपच फॅशनमध्ये आहे. सध्या ऑर्गेन्झा साड्यांमध्ये पेस्टल कलर खूपच ट्रेंडमध्ये आहे. पेस्टल रंगाच्या ऑर्गेन्झा साड्यांमध्ये तुम्हाला रॉयल आणि रिच लुक मिळेल. दुसऱ्या नंबरवर आहे शिफॉनच्या प्लेन साड्या. सध्या प्लेन साड्या पण खूपच फॅशनमध्ये आहे. शिफॉनच्या हलक्या साड्या ह्या उन्हाळ्याच्या लग्नासाठी किंवा लांब कार्यक्रमासाठी आरामदायी आणि फॅशनेबल असतात. त्यानंतर तिसऱ्या नंबरवर आहे नेट सिक्वेन्स वर्क साडी. सध्या नेट आणि सिक्वेन्स वर्कमध्ये साड्या पण खूपच फॅशनमध्ये आहे. या साड्या तुम्ही रात्रीच्या लग्नासाठी किंवा रिसेप्शनसाठी सुद्धा घालू शकता. या साड्यांमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल सोबत स्टायलिश लुक सुद्धा मिळेल. चौथ्या नंबरवर आहे सिल्क साडी किंवा पैठणी साडी. तुम्हाला जर सिल्क साड्यांमध्ये पार्टीवेअर साडी घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या आर्ट सिल्कच्या साड्या निवडू शकता. आणि सध्या अशा लोटस पैठणी साड्या पण खूपच फॅशनमध्ये आहे. पाचव्या नंबरवर आहे कांजीवरम साडी. कांजीवरम साडी सुद्धा कधीच आउट ऑफ फॅशन होत नाही. तुम्हाला जर कांजीवरम साडी घालायला आवडत असेल तर सध्या अशा फॅन्सी कटवर्क लेस बॉर्डरच्या कांजीवरम साड्या पण खूपच फॅशनमध्ये आहे. सहाव्या नंबरवर आहे मिरर वर्कची साडी. सध्या अशा मिरर वर्कच्या साड्या पण खूपच फॅशनमध्ये आहे. या साडीची बॉर्डर मिरर वर्क कटवर्क डिझाईनमध्ये असल्यामुळे ही साडी अधिकच स्टायलिश दिसते. सातव्या नंबरवर आहे रेडी टू वेअर साडी. मला जर जास्त साडी घालायची सवय नसेल तर तुमच्यासाठी अशा रेडी टू वेअर साड्या उत्तम पर्याय आहे, कारण की या साड्या घालायला सोप्या आणि या साड्यांमध्ये स्टायलिश आणि मॉडर्न लुक सुद्धा मिळतो. तुम्हाला जर साडी घालता येत नसेल आणि साडी घालायला आवडत असेल तर तुमच्यासाठी रेडी टू वेअर साड्या उत्तम पर्याय आहे. त्यानंतर आठव्या नंबरवर आहे बांधणी साडी. बांधणी साडी सुद्धा कधीच आउट ऑफ फॅशन होत नाही. न्यू मिनिमल लुकसाठी या साड्या परफेक्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.